ममता दीदीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय, खाली डोकं वर पाय, डोकं वर पाय. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे जवाब दो, जवाब दो. ममता दीदी जवाब दो. नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी, तानाशाही नहीं. की महिलांसाठी चालता बोलता नरक झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. संदेश खालीसारख्या घटना या संपूर्ण देशाला लाजेने मान खाली घालवणाऱ्या अशा या घटना आहेत. विशेष म्हणजे ज्या पश्चिम बंगालमध्ये एक महिला मुख्यमंत्री असताना सुद्धा ज्या पद्धतीने महिलांना नागवण्याचं काम करण्यात येतंय, हे अतिशय निषेधार्ह आहे. करतंय कोण? तृणमूल काँग्रेसचे म्हणजेच ममता बॅनर्जींचे कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी अशा पद्धतीने महिलांवरती अत्याचार करतात. संदेश खाली हे तर महिला अत्याचारात, महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या हिमनगाचं फक्त टोक आहे. आज 55 दिवस त्याला दडवून ठेवलं होतं भारतीय जनता पार्टीच्या रेट्याने. आज देशभरामध्ये विविध आंदोलनं आजच नाही, गेले कित्येक दिवस चालू आहे. आणि त्या तर तो मंत्री झाला नसता, त्याला पुढचं काही मिळालं नसतं, पण क्लीन चिट त्यांनी दिली. त्या उद्धव ठाकरेंना एकदा सगळ्यांनी मिळून प्रश्न विचारा, हे मला.